नमस्कार, मी शुभांगी. स्वागत आहे तुमचं Shubhangisfoodcorner या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासोबत तुरीच्या दाण्यांची भाजी शेअर करत आहे. त्यासाठी मी तुरीचे दाणे काढून घेतलेले आहे. छान हिरव्यागार अशा तुरीच्या शेंगा आणि मस्त छान हिरवे हिरवे दाणे यांची भाजी तर खूपच छान झाली ती हिरव्या दाण्यांची. हिवाळ्याच्या सीझनमध्ये अशा प्रकारची तुरीच्या दाण्यांची भाजी एकदा तरी नक्की व्हायलाच पाहिजे. असे दाणे मी काढून घेतलेले आहे. हिरवा हिरवागार असं छान सांबार, हिरवी मिरची आणि एक लसणाचा गाठा मी इथे घेतलेला आहे. अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. थोड्या कोथिंबिरीच्या काळ्या घेतल्या मी, त्या दाण्यांसोबत वाटून घेईल. आता हे दाणे मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. धुतल्यानंतर हे दाणे थोडेसे परतून घ्यायचे आहेत तेल टाकून कढईमध्ये. पहिल्यांदा मी मिरच्या भाजून घेत आहे. ठेचा करायचा आहे. ठेचा आणि यातल्याच काही हिरव्या मिरच्या मी बाजूला काढून भाजीमध्ये पण वापरणार आहे. यासाठी मी कढईमध्ये आता ते थोडं तेल घातलं, लसूण घालते, कोथिंबिरीच्या दांड्या टाकलेल्या आहेत, थोडं जिरं आणि मीठ घालून ठेच्यासाठी मिरच्या तयार केलेल्या आहेत. थोडे शेंगदाणे पण घातले होते मी, त्यामुळे ठेचा जास्त तिखट होत नाही. आता हा ठेचा मी मिक्सरला थोडासा फिरवून घेते जाडसरच. थोडी कोथिंबीर पण घालते, त्यामुळे ठेच्याचा तिखटपणा कमी होईल. आणि आता याच भांड्यामध्ये मी भाजलेले तुरीचे दाणे घातले. त्याच्यामध्ये थोडंसं तीन चार हिरव्या मिरच्या आणि दोन तीन लसूण पाकळ्या आणि हिरवी कोथिंबीर घालून त्याचा जाडसर असा वाटण करून घेतलेला आहे. आता त्याच कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालून जो मिक्सरला बारीक केलेला गोळा होता दाण्यांचा तो मी या तेलामध्ये थोडासा परतून घेत आहे. याच्यामध्ये थोडे अख्खे दाणे पण मी घातलेले आहेत. छान लागतात अख्खे दाणे पण या भाजीसोबत. कमीच घ्यायचा गोळा आपल्याला, कारण ही भाजी घट्ट होते. आपल्याला छान पातळसरच भाजी करायची आहे. आता दुसरे कोणतेच मसाले मी वापरणार नाही, फक्त अर्धा चमचा हळद आणि एक चमचा धनेपूड मी इथे घातलेली आहे. लाल तिखटाचा वापर मी करत नाही आहे, कारण मला हिरवागार असा भाजीचा रंग पाहिजे. आता इथे मी गरम पाणी टाकलेलं आहे. मिक्सरचं भांडं थोडं विसळून गरम पाणी इथे घालत आहे मी. परत थोडंसं पाणी मला घालावं लागेल, कारण भाजी घट्ट दिसत आहे. थंड झाल्यानंतर आणखी भाजी घट्ट होऊन येते आणि उकडी येता येता पण ती बऱ्यापैकी घट्ट होते.
थोडी पातळच पाहिजे आपल्याला. आता छान एक अशी उकळी येऊ द्यायची आहे. दाणे परतून घेतलेले आहे, गोळाही परतून घेतलेला आहे, त्याच्यामुळे जास्त शिजायला वेळ लागत नाही. एक उकळी आली की आपल्याला लगेचच ही भाजी छान हिरवागार असा रंग दिसायला लागेल आणि भाजी तयार आहे. भाजीचा रंग खूप छान आलेला होता, कॅमेऱ्यामध्ये इतका हिरवा दिसत नाही आहे. आता या भाजीसोबत खायला मी छान गरमागरम भाकरी करून घेत आहे. या भाजीसोबत पोळीपेक्षा भाकरीच खूप छान लागते. आता इथे मी भाकर छान खरपूस अशा भाकरी भाजून घेत आहे. या हिवाळ्यात तुरीच्या दाण्यांच्या सीझनमध्ये एकदा तरी अशा प्रकारची भाजी नक्की ट्राय करा, खूप छान लागते. सगळ्यांना ही भाजी खूप आवडते. आता इथे मी भाकरी शेकून घेतलेल्या आहेत. भरपूर असं सलाद, गरमागरम भाकरी, तुरीच्या दाण्यांची पातळ भाजी आणि सोबत ठेचा, खूप छान असा जेवणाचा बेत तयार आहे. तुम्हीसुद्धा ही भाजी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक नक्की करा.